समृद्धी महामार्गावरील सध्या सुरू असलेल्या पेट्रोलिंग दरम्यान मुंबई कॉरिडॉरवरील चॅनल नंबर पाचशे अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक नऊ येथे पोलिसांच्या तपासणीस दरम्यान एक झेंड होंडा सिटी कार संशयितरित्या जात असल्याचे पोलिसांच्या निदर्शनात आले. पोलिसांनी तात्काळ पुढाकार घेत चॅनल नंबर पाचशे एक्क्याण्णव ऑब्लिक सात येथे सदर गाडीला अडवून तपासणी केली. गाडीवरील व्यक्ती आणि त्यांची हालचाल संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी तात्काळ वाडीवऱ्हे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत भांबरे यांच्याशी संपर्क साधून संबंधित गाडी व संशयित व्यक्तींना पोलीस कॉन्स्टेबल काकड यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. त्यानंतर गाडी व व्यक्तींना पुढील कारवाईसाठी वाडीवऱ्हे पोलीस स्टेशन येथे रवाना करण्यात आले आहे. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पोलीस अधीक्षक रुपाली अंभोरे, ठाणे महामार्ग विभाग, मुकुंद कदम, पोलीस उपाधीक्षक, नाशिक विभाग, भावना महाजन, पोलीस निरीक्षक, नाशिक विभाग, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार गरुड, प्रभारी अधिकारी सिन्नर. या संपूर्ण कारवाईत समृद्धी महामार्गावरील सिन्नर पोलीस उपनिरीक्षक श्रावण केदार यांनी अतिशय तत्परता, दक्षता आणि धाडस दाखवत उत्कृष्टरित्या कामगिरी बजावली आहे. या कारवाईमुळे महामार्गावरील सुरक्षा व्यवस्थेवर जनतेचा विश्वास अधिक बळकट झाला आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, सिन्नर.